श्री माधवाय नमः. जमत नाही का?
नाही जमत त्याला मान.
बरं राहू दे, नको, तुझे दुखतील असे पाय.
कोण कोण पहिल्यांदा काम करतंय?
चिटिंगगिरी नाही करायची.
तांदूळ घेते टाकायला जरासे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा भावाच्या लग्नाचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आज हळद उतरणी आहे आणि त्यांची पूजा पण आहे आणि त्याचबरोबर नवरा नवरीचे खेळ पण आहेत. तर चला इथूनच व्हिडिओला सुरुवात पण करूया. आणि आता हळद उतरणीची तयारी चालू आहे इथे. तर आता इथे झाडाची आरती करून झाडाची हळद उतरवली जात आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असालच, म्हणजेच लग्नाच्या व्हिडिओमध्ये, तर त्यामध्ये पण नवऱ्याची हळद लावायला घेतली त्यावेळी त्याच्या अगोदर झाडाला पण हळद लावली होती. आणि आता नवरा नवरीची हळद उतरणी करायची आहे, त्या अगोदर झाडाची पण हळद झाडावरून पण हळद उतरवली जात आहे. त्यानंतर नवरा नवरीची आरती करून त्यांची पण हळद उतरणी केली जात आहे. नवरा नवरीची आम्ही मावशांनी, आम्ही सगळ्यांनी हळद उतरणी केली आणि त्याचबरोबर नवरदेवाने आणि नवरीने पण एकमेकाची हळद उतरवली आहे.
खाली उतर, उंबरठा खाली उतर.
हळद उतरणी झालेली आहे आणि आता नवरा नवरीचे खेळ चालू होत आहेत.
समोरासमोर बसणार ना काकी. आता सोनी तुम्हाला शिकवणार आहे.
हो, तेच. भेटली ना पाहिजे, भेटली तर सोडायची नाही अंगठी आणि डाव्या हातातली सोडायची.
नाही नाही,
अंगठी अंगठी वैशू काढून.
अहो, अक्षय इकडे का बरं? तुझ्या
अंगठी पकडली.
अक्षय पाळधी कम्फर्टेबली बस तू व्यवस्थित. उषा फोटो मध्ये तुझे
चिटिंगिरी नाही करायची.
दगड.
अक्षय, दत्त जरा एकदम
नाही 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 नाही, एक
हे जाऊ दे, जाऊ दे, अक्षय, जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही.
हरली बोल ना, नाही. पण हे काय बरोबर नाही का अंगठी करायचं म्हणजे काय?
नाही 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 नाही
लागली लागली लागली.
नाही काय ते.
लागली.
लागलं बंद
त्याच्या अंगात पाणी उडव थोडं आणि तू
उडव तुझ्या अंगावर पाणी.
हे थोडं थोडं.
उडवता उडवता.
सुपारी शोधलीच नाही ती.
जाऊ दे ना.
तुझ्या उडव आणि तू ह्यांच्या उडव.
जरा जरा उडव असं.
हळूहळू थोडस लावायला, कारण यांच्या दरवाजात वगैरे बस बस, दोघांच्या दरवाजात उघडे.
हा, डोळा बिळा
बस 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 बस.
अरे पूर्ण उडवायचं असतं, पूर्ण उडा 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 अक्षय, उडा उडा अक्षय, अक्षय उडा, अक्षय उडा, अक्षय उडा.
पाच तांबे पाच पाणी घ्या, अंघोळ घाला.
त्या मावशीला नारळ व्यवस्थित धरा.
लांबूनच.
आणि सोनी नारळ गच्च धरा बाबा.
बस झालं, बस. पाणी झालं तर पाच तांबे, पाच तांबे.
आता नवरा नवरीची अंघोळ झालेली आहे. आता त्यांची दृष्ट काढायला घेतली जात आहे.
हो आलं.
उजव्या बाजूला, उजव्या बाजूला, उजव्या बाजूला.
जाऊ दे आता, बसू दे, बसा.
आणि मिस्टर कोणाच्या मधून नेऊ नका, सर्वांनी साईडला व्हायचा.
तिथे हे काय हे नाही, पत्र नाही, हे तवा.
ये, चल.
तवा.
काकी, पाण्यात टाकायला होतं ना ते नंतर? नंतर ते पाण्यात टाकायला होतं ना?
नंतर टाकायचं उत्तर.
हा.
पाण्यात टाकायचं, वाटेवर नेऊन टाकायचं.
हा, तेच. मग ताटात घ्यायला पाहिजे होतं ते. ह्याच ताटात पाणी टाकूया.
दरवाजा उघडी आहे काय?
झालं.
झालं. आता पाया पड. हा, त्याला नमस्कार कर.
आता नवरदेव नवरीला करंगळीने पदर पकडून डोक्यावर देत आहे. आणि आता इकडे चालली आहे संध्याकाळच्या पूजेची तयारी आणि माझे सर्व भाऊ इथे मिळून पहिल्यांदाच काम करत आहेत.
ओमकार, बघू तोंड, तोंड बघू, तोंड बघू. कोण कोण पहिल्यांदा काम करतंय?
हो, पहिला नंबर इकडे. हो, ये.
हा.
पाहिजे.
हा, बरोबर. संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी, पुरणपोळी. मावशीची घाई चालू आहे, ते जेवणाची तयारी चालू आहे. तोंड बघू दे. महत्वाचं काम करतोय बघू,
गावी आपण काय वापरतो तांदूळ, ते नाही अवेलेबल तर आपण काय करतो, आयती सपोर्ट.
खूप किती महत्वाचं काम करतोय, पानं मोजायचं.
तर आता इथे भटजी आलेले आहेत, आता पूजेला सुरुवात होणार आहे.
तिथेच राहू द्या, मला लागेल.
हे फोटो कसा आहे? ठीक आहे ना?
हा, मस्त आहे, मस्त आहे,
अभिचे चॉईस. ठीक आहे, तिकडे तीन काढले. अभिला बोललो तुला आवडेल तो घे.
मस्त आहे.
वाटत नाही ना तुला खाली आल्यावर?
चला, यांना पण द्या.
ये ये रे.
करणार चला, सगळ्यांनी हात जोडायचे. बाबा श्री यजमानांच्या कुलस्वामिनी ग्रामदेवता राहत्या वास्तुदेवता मुंबई स्थित असलेली आई मुंबादेवी महालक्ष्मी हा सत्यनारायण देवतेचा मानपान या ठिकाणी काढलेला आहे, तो गोड मानून घ्यावा. कळत न कळत कुठलाही देवादिकाचा मानपान जर चुकून राहिला असेल तर लेकरांना क्षमा प्रार्थना करून हातात घेतलेलं शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पाडावं. या नवविवाहित दाम्पत्याच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या दूर करून या दोघांच्याही सुखी संसारामध्ये गणपती गजाननाचा वात्सल्य, माता महालक्ष्मीचा वास हा कायम स्वरूपाचा राहावा.
जा पुढे.
मांडी घाल बाबा, मांडी जमत नाही का?
मांडी घाल, मांडी मांडी घालायची.
नाही जमत त्याला मांडी.
बरं राहू दे, नको, तुझे दुखतील असे पाय.
हा,
जायचंय बाहेर.
नमस्कार
असा फिर असा. हा,
आत्यांना, आजींना, काकींना.
चला.
सॉरी.
काय झालं? हा, तो म्हणतो बोलू नका, आवाज बंद.
चला, तामणामध्ये हात करायचा, डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं. उभे राहू नका, खाली बसून घ्या, काहीतरी आसन घ्या बसायला आणि बसा खाली सगळ्यांनी, उभे कोणीही राहू नका. आवाहितार्थ देवताभ्यो नमः. मंगलिकार्थ सकलादी वेणी हाताला हात लावायचा, पोळी भरून पाणी खाली तामणामध्ये सोडायचं. विष्णवे नमः. तीन वेळा प्यायचं पाणी. यचम्य श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः. आवाहितार्थ देवताभ्यो नमः. डोळ्याला लावून घे. गोविंदाय नमो नमः. दोघांच्या अंगावरती शिंपडून घ्या. अपवित्र पवित्र सकलावस्थां गेवताः. आवाहनार्थ सकलादी हे डोळ्या हाता बोटाने लावायचा. आवाहितार्थ अंगावरती शिंपडून घ्या. मांगलिकार्थ सकलादी स्थापित देवता शुभ कल्याणमस्तु. हो, हात स्वच्छ पुसून घ्यायचे. यांना एखादा रुमाल द्या हात पुसायला. आवाहितार्थ देवताभ्यो नमः. मंगलिकार्थ हे स्थापित देवता, इथे एक रुमाल आहे. आवाहितार्थ देवताभ्यो नमः. मंगलमस्तु. हो, स्वस्ति देवता देवता.
एका रूममध्ये पूजा चालू आहे आणि इकडे आता पुरणपोळी आणि प्रसादाची तयारी चालू आहे. प्रसाद म्हणजे प्रसाद भरतायत आणि इथे पुरणपोळी लाटतायत. प्रसादाची पॉकेटं भरलेली आहेत. तर मंडळी, आता पूजा आटपून झालेली आहे आणि डेकोरेशन पण बघू शकता, खूप मस्तपैकी केलेलं आहे. चला तर मग हा ब्लॉग आता आपण इथेच संपूया. Bye bye.
गुजर बरोबर आहे, नक्की तुझ्याबरोबर असतो का?
बाजूला.
हा? आता बघायला कोण जातंय मला, तो आपलं तुझं नाव सांगतो.
नाही नाही, माझ्याच होत असतो. तो जॉबवरून सुटलो, मी सुटलो.
हा. मी म्हटलं मला सांगतोय आपला गंडवतोय, नंतर आपलं कोणातरी घेऊन यायचं आणि सांगायचा.
नाही, पण मला काय वाटलं माहितीये का, आता कोणातरी घेऊन यायचं म्हणजे आम्हाला काय शंका आहे त्यांनी कोणाला घेऊन येतो. ते आता झालं झालं, आपण मोकळा असं.
कॉंग्रॅच्युलेशन.